जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बघा आणखीन एका घटकाची माहिती आलेली आहे की ग्राउंड केव्हापासून सुरू होणार आहे आणि हा घटक आहे लोहमार्ग पुणे. बघू शकता 13/12/2025. आपल्याला महत्त्वाचा काय, आपलं ग्राउंड केव्हा सुरू होणार म्हणून विषय खूप महत्त्वाचा बघा. पोलीस शिपाई भरती 2024-25 भरती प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीसाठी कवायत मैदान उपलब्ध करून देणे बाबत इथे जागा एकूण 54. ठीक आहे. आणि इथे जे म्हटलेलं आहे आपल्याला महत्त्वाचा हा पॅराग्राफ, माननीय पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून 23/12/2025 रोजीच्या VCद्वारे कळविण्यात आले असून, म्हणजे आज VC होती, ठीक आहे, 20/1/2026 रोजी शारीरिक व मैदानी चाचणी प्रस्तावित आहे. त्याकरिता आपल्याकडील क्रीडा मैदान सशुल्क शासन दराप्रमाणे उपलब्ध होण्यास विनंती. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळपास 20 तारीख ही फायनल होताना दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्ही हीच फायनल तारीख पकडून ग्राउंडची तयारी करा. ठीक आहे. हॉल तिकीट केव्हा येईल, मुंबईचे केव्हा ग्राउंड सुरू होईल, मुंबई शहर, पुणे शहर, मीरा भाईंदर, नागपूर शहर यावर सुद्धा नेक्स्ट व्हिडिओ आपला येणार आहे. धन्यवाद.